Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
लक्षवेधी क्रमांक दोन.
अध्यक्ष महाराज, लक्ष लक्षवेधी क्रमांक दोन.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, हे लक्षवेधीचं उत्तर जे आलेलं आहे अध्यक्ष महोदय, आता त्या उत्तरामध्ये जी माहिती खात्यापर्यंत पोहोचवलेली आहे अध्यक्ष महोदय, ती पूर्ण पद्धतीने चुकीचं आहे अशी आरोप माझा आहे.
पहिली बजेट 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 उत्तर घेऊ, उद्या घेऊ, विचार बोलतो मी,
ही मूळ जागा दफनभूमीसाठी दिली गेलेली अध्यक्ष महोदय.
करू, बोलतो मी.
आता दफनभूमीसाठी असलेली जागा, आरक्षित असलेली जागा, हा संबंधित सय्यद मुशीर मुनिरुद्दीन नावाचा हा जो व्यक्ती आहे तो माजी नगरसेवक पण आहे.
पहिला त्यांना विचारून घ्या, चंद्रकांत दादांना विचारा उत्तर कधी घ्यायचं. टू नाईन्टी थ्री आणि सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव अजून पेंडिंग आहे. हो, मग आपल्याला काय करणार, सत्तारूढ पक्षाचा चालू करायला लागणार आणि मग विरोधी पक्षाचा घ्यायला लागणार.
दफनभूमीसाठी असलेली जागा हा अन्य गोष्टीसाठी वापरण्यासाठी पुढे येतो, तिथे दफनभूमीसाठी जागा कमी पडते असा माहिती देतो आणि दुसरीकडे जागाची मागणी करतो.
त्यांचा एक झालाय, त्यांचा एकही झाला नाहीये. बजेट आज संपू ना.
आणि जी जागा त्यांनी तिथे दफनभूमीसाठी होती जी मुस्लिम समाजासाठी महत्वाची असते, आणि हाच तिथे दुसरीकडे मागणी करतो, त्याच जागेवर हाच अनधिकृत बांधकाम करतो.
आता कसं आहे, साडेबारा वाजले बरोबर, तुम्ही दीड पर्यंत बजेट हे संपून टाका. लक्षवेधी बजेटवरती फक्त रिप्लाय घ्यायचा आहे आपल्याला. तशी दोन दिवस चर्चा होती ना, ठीक आहे, दोन तास घ्या मग.
आणि अध्यक्ष महोदय, जे बांधकाम केलेलं आहे त्या बांधकामाचा फोटो मुद्दामून मी मंत्री महोदयांसाठी आणलेला आहे, तो फोटोही मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना देतो.
चार वाजता दादांना विचारा रिप्लाय किती वाजता देणार आहे. दोन मिनिटं
कुठेही साईड मार्जिन सोडलेली नाही. संबंधित अधिकाऱ्यांना अध्यक्ष महोदय
दादांना विचार.
सत्तावीस एक दोन हजार दहा यावेळीच्या नाशिक महासभेमध्ये, महापालिकेच्या सभेमध्ये इथे ठराव पास केला गेला की ही जागा दफनभूमीकडेच राहणार आहे, ही अन्य गोष्टीसाठी वापरू नये असा ठराव करण्यात आला. तरीही हा सय्यद मुशीर मुजरुद्दीन नावाचा हा जो काही व्यक्ती आहे, अध्यक्ष महोदय, थोडी ह्याची माहिती मी मुद्दामून मंत्री महोदयांना का देईन, जेणेकरून मंत्री महोदयांना पण कळेल की हा कुठल्या मानसिकतेचा व्यक्ती आहे. जेव्हा नाशिक महापालिकेमध्ये वंदे मातरम गाण्या गा, सगळे लोकप्रतिनिधी गात होते तेव्हा हा खालती बसून राहिला, बोला काय मला वंदे मातरम म्हणायचं नाही, मी मानत नाही, अशा मानसिकतेच्या, जिहादी मानसिकतेचा हा व्यक्ती आहे. आणि हा व्यक्ती दफनभूमीचं आरक्षण बदलतो आणि आरक्षण जेव्हा पहिलं राखलं जातं त्या त्याच्यावर अनधिकृत बांधकाम करतो. ह्या व्यक्तीवर केसेसची यादी अगर अध्यक्ष महोदय मी बघितली ना, क्रिमिनल केसेसची यादी आठ आठ नऊ नऊ क्रिमिनल केसेस या व्यक्तीवर आहेत. असं सगळ्या गोष्टी असताना अधिकाऱ्यांना हाताशी धरून हा प्लॅन बदलतो, त्याच्यामध्ये बदल आणतो आणि बाजूची पेट्रोल पंपची जागा पण बळकवतो. म्हणून अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांना स्पेसिफिक विचारणार तर ही सगळी माहिती या आपल्या ह्याच्या पटलावर आहे किंवा माझ्याकडे आहे, मी त्यांच्याकडेही पाठवतो. मला एवढीच विनंती आपल्या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की हे हा ही जे काय अनधिकृत स्ट्रक्चर या सय्यद सय्यदनी हा लँड यासारखे असंख्य विषय या हॉटेलमध्ये बसून हा व्यक्ती करतो. म्हणून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला एक प्रश्न, दोन प्रश्न विचारायचे आहेत. या संबंधित स्ट्रक्चरचं आपण डेमोलिशन करणार का आणि ज्या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीची अनधिकृत परवानग्या दिल्या आहेत त्याच्यावर आपण कारवाई करणार का?
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम.